Shiv Sena Thackeray गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची काही दिवसांपूर्वी भेट झाली. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राज ठाकरे तब्बल 13 वर्षांनी मातोश्रीची पायरी चढले. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या ह्या एकत्रित भेटीगाठी पाहता शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि मनसे यांच्या युतीची शक्यता वाढली आहे. याचा सर्वाधिक परिणाम मुंबई, ठाणे, नवी मुंबई या भागात दिसू शकतो. मुंबई महानगर परिसरात शिवसेना आणि मनसेची ताकद आहे. मनसेच्या स्थापनेमुळे शिवसेनेला या भागात फटका बसत आलाय. पण आता दोन्ही पक्ष सोबत येण्याची शक्यता वाढल्याने महायुतीची चिंता वाढली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने एक सर्वेक्षण केलं आहे. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या पक्षाची युती झाल्यास त्याचा मोठा परिणाम दिसेल, असं भाजपाच्या सर्वेतून पुढं आलं आहे. भाजप जनमताचा कानोसा घेण्यासाठी दर 15 दिवसांनी एक सर्वेक्षण करत आहे. त्यातील सर्वात ताज्या सर्वेक्षणानुसार ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्यांना तब्बल 52% मतं मिळू शकतात. त्यामुळे महायुतीला फटका बसू शकतो. याचा अर्थ ठाकरे बंधूंची युती झाल्यास मुंबई महापालिका जिंकण्याचं भाजपाचं अनेक वर्षापासून असलेलं स्वप्न अधुरच राहू शकतं. उद्धव आणि राज ठाकरेंच्या पक्षाची युती न झाल्यास काय चित्र असेल याचा देखील अंदाज आला आहे. युती न झाल्यास MMRमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 24% तर मनसेला 12.50% मतं मिळू शकतात. पण हेच दोन पक्ष एकत्र आल्यास त्यांना मोठा जनाधार मिळू शकतो, असं भाजपाचा सर्वे सांगतो. भाजपाने एका एजन्सीकडून हा सर्वे केलेला आहे. या सर्वेतील आकडेवारीने भाजपाची चिंता वाढवली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये सांगा.